बाबू, तुझी skin दाखव.
किती मऊ आहे.
मऊ आहे. बघू बघू, मला दाखव ना तुझी skin. हां, खरंच की ग. आणि मम्माची बघ ग बच्चा.
किती कडक आहे.
कडक आहे.
हो, आणि तुझं गाल गाल मऊ आहे.
माझे गाल मऊ आहेत आणि सियाचे?
आणि याचे गाल आणि हात आणि सगळे skin अंग
हां, मऊ आहे.
मऊ आहेत.
माझे हात परत एकदा बघ ना, माझे मम्माचे चेक कर ना.
कडक आहेत.
कडक आहेत.
हो.
काय रे, मग मला वाईट वाटलं ना, माझे कडक आहेत हात तर.
अरे, तू क्रीम लावत नाही.
मी लावते क्रीम आता. हां Siya, okay.
हो.
Thank you हां सांगितलं.
शिशोला लाव.
ओके.